तुम्ही सुद्धा ऑनलाईन पैसे पाठवता का? गुगल पे, फोन पे अशा ॲप्स माध्यमातून ऑनलाईन पैशांचा व्यवहार करता का? मग ही बातमी तुमच्यासाठी. एक ऑगस्टपासून upi payment संबंधित सेवांमध्ये मोठे बदल होणार आहेत. एनपीसीआयनं नवी मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत, ज्यामुळं ऑनलाईन ॲप्सच्या वापरकर्त्यांना काही बदलांना सामोरं जावं लागणार आहे. कोणते आहेत हे बदल? त्यामुळं ऑनलाईन पैसे पाठवताना येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत का? मुळात एक ऑगस्टपासून नेमकं काय बदलणार आहे, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. एनपीसीआय म्हणजेच नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियानं नवी मार्गदर्शक तत्व जारी केली आहेत. यानुसार एक ऑगस्टपासून upi मध्ये मोठे बदल होणार आहेत. जर तुम्हीही फोन पे, गुगल पे आणि पेटीएम अशा वेगवेगळ्या ॲप्सच्या माध्यमातून upi वापरत असाल तर आता सर्वात जास्त वापरले जाणारे काही फीचर्स मर्यादित होणार आहेत. महत्वाचं म्हणजे काही ट्रान्झॅक्शनसाठी आता वेळेची मर्यादा घालण्यात येणार आहे. खरं तर फोन ॲप्सच्या माध्यमातून लोक वारंवार वापरत असलेल्या सेवांवर ही मर्यादा घालण्यात येणार आहे. यामध्ये बॅलन्स चेक करणं, ऑटोपेला परवानगी देणं, ट्रान्झॅक्शन स्टेटस पाहणं अशा सेवांचा समावेश आहे. यानंतर upi payment apps वापरण्याच्या पद्धतीत लक्षणीय बदल होण्याची शक्यता आहे. upi नेटवर्कवर जास्त भर पडू नये यासाठी एनपीसीआय कडून upi संबंधित सर्वाधिक वापरल्या जाणाऱ्या सेवांवर मर्यादा घालण्यात येणार आहे. एनपीसीआयच्या परिपत्रकात स्पष्टपणे हे नमूद केलंय की बँका आणि पेमेंट ॲप्सना प्रत्येक एपीआय विनंतीचा वेग आणि संख्या मर्यादित आहे याची खात्री करावी लागेल. यात ग्राहक आणि सिस्टीम या दोघांनी केलेल्या एपीआय विनंत्यांचा समावेश असेल. बँकेनं किंवा ॲपनं त्याचं पालन केलं नाही तर एनपीसीआय त्यांच्यावर कडक कारवाई करू शकतं. महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला upi ॲप्सवर वारंवार बॅलन्स तपासण्याची सवय असेल तर आता तुम्हाला ही सवय बदलावी लागेल, कारण एक ऑगस्टपासून जे बदल होत आहेत त्यानुसार आता तुम्ही दिवसातून केवळ पन्नास वेळा बॅलन्स तपासू शकणार आहात. याबद्दल इझी पेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मुशर्रफ हुसेन यांनी म्हटलंय की या नियमामुळे व्यापाऱ्यांना काही गैरसोय होऊ शकते, पण त्याचा उद्देश upi नेटवर्क स्थिर ठेवणं आणि सर्वांसाठी उपलब्ध असणं हा आहे. त्यांनी स्पष्ट केलंय की वारंवार बॅलन्स तपासणी केल्यानं upi नेटवर्कवर खूप दबाव येतो. यामुळं upi सिस्टम क्रॅश होण्यासारख्या समस्या अनेक वेळा दिसून आल्यात. एनपीसीआय नुसार पीक टाइम मध्ये म्हणजे सकाळी दहा ते दुपारी एक आणि संध्याकाळी पाच ते रात्री साडेनऊ या वेळेत शिल्लक तपासण्याची म्हणजे बॅलन्स चेक करण्याची सुविधा प्रतिबंधित किंवा ब्लॉक केली जाईल. तसंच आता बँकांना प्रत्येक व्यवहारानंतर ग्राहकांना बॅलन्सची माहिती द्यावी लागेल. यामुळे शिल्लक तपासण्याचं किंवा बॅलन्स चेक करण्याचं प्रमाण कमी होईल अशी अपेक्षा आहे. या बदलांमध्ये ऑटो पेमेंटवरही वेळेची मर्यादा घालण्यात येणार आहे. जे नेटफ्लिक्स, एस आय पी किंवा इतर सेवांसाठी upi ऑटोपे वापरतात त्यांच्यासाठी आता ऑथरायझेशन आणि डेबिट प्रक्रिया नॉन पीक अवर्समध्येच केली जाईल. सकाळी दहा ते दुपारी एक आणि सायंकाळी पाच ते रात्री साडेनऊ असा पीक टाइम मोजला जाणार आहे. या कालावधीत ही मर्यादा लागू राहणार आहे.
या दरम्यान बॅकएंडला होणारी प्रोसेस आणि सातत्यानं वापरल्या जाणाऱ्या सेवांवर मर्यादा तसंच निर्बंध असणार आहेत. गेल्या काही काळापासून युपीआयच्या वारंवार क्रॅश होण्याच्या घटना घडत होत्या. त्यानंतर upi सेवेच्या वापरावर काही किमान शुल्क घ्यावं, जेणेकरून युपीआयच्या पायाभूत सुविधा सुधारता येतील, अशीही मागणी करण्यात आली आहे. मात्र आता कोणत्याही शुल्काऐवजी पीक टाइम मध्ये ही मर्यादा लागू करण्यात येणार आहे. ट्रान्झॅक्शन स्टेटस चेक करण्यासंबंधीही विशेष बदल होणार आहे. upi पेमेंटचं ट्रान्झॅक्शन जर कोणत्याही विशेष कारणानं फेल झालं, जसं की नेटवर्क इश्यू वगैरे, तर वारंवार स्टेटस चेक करण्याची एपीआय सुविधा बंद होणार आहे. युजर्सना आता त्यांचं पेमेंट फेल झालंय की नाही याची माहिती लागलीच मिळणार नाहीये. दुसरा मोठा बदल आहे लिस्ट अकाउंटच्या डिटेल्स संबंधित. युजर्सना त्यांच्या मोबाईल नंबरशी लिंक्ड अकाउंट्सची लिस्ट एका ऍपवरून केवळ एका दिवसात पंचवीस वेळा चेक करता येणार आहे. ही रिक्वेस्ट देखील तेव्हाच कामी येईल जेव्हा युजर बँकेची निवड करेल आणि बँकेची सहमती असेल तेव्हाच ही सुविधा वापरता येणार आहे. एनपीसीआयनं बँकांना आणि सर्व्हिस प्रोव्हायडर कंपन्यांना आदेश दिलेत की त्यांनी युजरच्या एपीआय वापरावर लक्ष ठेवावं, अन्यथा एपीआय निर्बंध, पेनल्टी आणि नवे कस्टमर जोडण्यावर बंदी येऊ शकते. सर्व सर्व्हिस प्रोव्हायडर कंपन्यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत सिस्टीमच्या ऑडिटचं अंडरटेकिंग द्यावं लागणार आहे. या बदलामुळे युजर्सना वारंवार बॅलन्स चेक करणं, ऑटोपे सेटअप वा स्टेटस चेक करताना अडचणी येऊ शकतात. हे नियम सिस्टीम सोपी आणि सुरक्षित बनवण्यासाठी केलेत असं एनपीसीआयनं म्हटलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.